Hello ladies and gentleman, welcome back to my channel. तर आज आम्ही चाललो आहे चिमूच्या शेताकडे. सो कंटिन्यू बघा, हा व्लॉग आत्ताशी स्टार्ट झाला आहे आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, ही चिमू आम्हाला चालत नेते गाडीच्या नावाखाली. तर गाडी कधी येईल माहीत नाही. चिमू लय ऊन आहे अगं, पुढे कुठे सावली पण नाही आहे.
हे फोन कर की, फोन कर ग.
फोन कर की चिमूच्या.
आणि परत आम्ही ह्याच रोडने चाललो जे लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल.
लग्नाच्या आधी काढ. नाही बघ.
हे बघा गेंडे लोक. हे काय कांद्याची तोडूया कांद्याची भात. अच्छा शिट, गहू येत नाही, तोडले असते.
गहू.
आता आम्ही थांबतो इथे आडोशाला. ए मला ते फुल पाहिजे, चल घेऊया. वारी आता हे कधी काढणार?
ते अजून एक महिनाभर आहे.
देख रहे ना, घ्यायचं का आपल्या
हा
आणि तिथे एक आहे.
बदलापूरला?
देखणे आणि स्वच्छ पण आहेत.
स्वच्छ आहेत एकदम. तेव्हा तिकडे. ए मम्मी, असं का करतोय?
ती लाडत येते, काय नाही करत.
लाडात नको येऊ, फटकी देईन फटकी. ए माझा व्हिडिओ
ह्याला उठव का चिमू? उठ बाबू उठ.
चांगला व्हिडिओ काढ.
ये बाई बाई,
असं पकडायचं.
तू उठला ते येत आहे
हे असं. हा पकड, व्हिडिओ काढ ना, मला
मन मला हाच आवडला.
हा, ती मोठं आहे ना, ते छोट
दे.
हम्म
चांगलं वाटते.
हे असेच राहू देत, मोठे नको. हे बघा हा एक आहे गोंडू. आई हा मला घाबरतोय, हे पहिल्यांदा झालंय. नाव काय त्यांचे ग?
काय नाव नाव काय?
बारसं नाही झालं?
हा? चिमणा चिमणा नाव आहे.
अगं मम्मी,
ही आणि ही
ती नंदिनी.
चिमणी
खरं ठेवलंय.
हे खात नाहीये तू, मला खायचं का तुम्हाला?
गाईस हे बघा, ही चिमणी आणि ही नंदिनी.
ती का?
अगं बाई,
नाही बाई घाबरते, हिला घे
हिले अगं बाई
अगं तुम्ही असं
त्याच्यावर.
म्हणून तू माझ्याकडे येतो. गरीब गाय आहे. हे बघा, ह्याचं नाव का चिमणी आणि नंदिनी.
ए
आणि चिमणी थोडीशी फावडी आहे, थांबा दाखवते. चिमणी वरती बघ.
नंदिनी.
खरंच नंदिनी नाव आहे. बापरे,
हे बघा, शेंबूड नको काढू तुम्ही. हिच्या तिचे दात दाखवलं जवळून.
ए बाबा, मला कसं तरी होत नाही काय.
हे बघा, ही फावडी आहे.
आपण आज बसायचं
त्याच्या दाताला हात लावला
ए कुठे बसायचं तुझं?
कुठे पण.
कट्ट्यावर बसतो.
अगं बाई पाय बघ.
तुम्ही पावसाळ्यात या पाहिजे काय?
जीन्स पण घाण केली मी.
तुम्ही आमच्याकडे पावसाळ्यात यायला पाहिजे, आमच्याकडे खूप भारी असतं पावसाळ्यात.
नाही नाही, तिकडं काय नाही मुंबईत. आम्ही हे नारळ केलं आहे ना,
चिमू हाय.
हाय.
हा,
त्यांनी ज्या तिसऱ्या दिवशी लावलेलं आहे ते मोठं नारळाचं.
हे वालं का? असंच लावलेलं का?
त्यांनी जे ह्याची आठवण म्हणून.
आठवण म्हणून. अच्छा, छान आलं कंपाऊंड होईल नारळाचं.
आदू.
हम्म. नारळाचं तिथं नारळाचं झाड होतं.
लिदी बघा.
आता आम्ही इथे पाणी घेतोय प्यायला.
मामी तिथे दारात बसलेल्या, असं झाड पडलं.
जेवण बनवलं मस्त चिकन. हंडा पाणी हंडा बघ एवढूच आहे, एका हाताचा आहे माझा.
हे सगळं परत निघून टाकले. हा, ते पूर्ण
तुम्ही पण या जेवायला, मस्त चिकन वगैरे बनवले टेस्टी.
काळ्या रानात लांब पाहिजे,
आता आम्ही बाहेर वड्ड्यावर बसून जेवणार आहे. सो तुम्ही पण जेवा, मी सांगते तुम्हाला काय काय बनवलं ते.
चाळीस फुटाच्या रानात लांब पाहिजे.
हा भाग दोन.
तुझं तुझं वाटलं घेऊन आले का?
हा, पप्पाच्या पप्पाला दिलं म्हणून.
करा सुरुवात.
सुरुवात आपण. बस ग इथे चिमू. चिमूने आदू येते. या जेवायला. ते जेवण काय सांगते. इथे बनवले चिकनचं कालवण, भाकरी आणि चिकन सुक्का. सगळ्यांना मी विचारते कसं झालंय, कसं झालंय. आया तुम्ही दिसतच नाही, आउट साईडला असलं.
एक नंबर.
एक नंबर. चिमू
छान झाले.
छान झालं, छान झाले.
ह्यांनी स्टार्ट पण केलं, आम्ही थांबलोय. आता ते आले की जेव. तुला पण यायचंय का? हां.
मस्त केलंय.
काय खाल्लं?
खाणार आता.
चला आता जेवूया.
बसा.
हे बघा सोन्या आणि मोन्या. मोन्या सोन्याला इकडे घेऊन ये ग. तुझ्यात दम असेल तर उचलून दाखव गुड्डी त्याला.
काय खायला ती
इथे ठेव, इथे इथे ठेव. मोन्या, अगं मोन्या, सॉरी सोन्या.
सोनिया. तो मोन्या ह्या
ए सोन्या डान्स नको करू, पुढे या. अय्यो नाही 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 लागलं.
शीतल पागल आहे का? त्याला लागलं ना मूर्ख.
स्ट्रॉंग येते, स्ट्रॉंग.
तुला ढकलून देऊ का?
Sonu Monu I love you Sonu, मला काय समजत नाही. चिक्की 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 चिक्की.
दोन मिनिटं.
काय करते वरती ठेवते. ए काय खूप घाबरते तू, काहीच करत नाही. हे बघ गरीब आहे.
तर टॉमेला पण घाबरते.
टॉम्याला ठीक आहे का? टॉम्या आगाव आहे. हे किती गोंडस बाळ आहे बघ, गोंडू.
लाडा झालाय तू शेपूट हलवतो.
ते काहीच कर नाही.
फोटो काढते, फोटो कोण काढतय? अयो
का दात बघते सगळ्यांचं.
कोंबड्याच बापरे, ई तुझं कारी जातात बघ.
हे बघ.
तिचं पण दात बघितले.
दुपारी आम्ही मस्तपैकी झोपलो आणि आता आम्ही चाललोय परत शेताकडे. शेताकडे आम्हाला थोडेसे हरभरे तोडायचे आहेत. सो आम्ही चाललो तिथे. आणि हे बघा किती क्यूट आहे. आता आपण हरभरे तोडताना भेटूया, कारण की मम्मीला ना हरभरे पाहिजेत म्हणून. तोडून कसे पुढे चालले. चलो हे बघा शेत. अय्यो या तर ते दातल्या मजबूत आहेत. चला शोधूया. शोधूया म्हणजे मी तर टाइमपासच करते. अगं बाई.
मला नाही काय वाटत, माझी झोप झाली आता.
आता आम्ही चाललोय रिटर्न घरी.
जरा बकळ होय, जरा
आता आपण घरी गेल्यावर भेटूया. बॅक टू होम. चलो ट्रिपल सीट अजून हँड घ्या लोक पार्टी करता बघा.
जरा बकळ डाळाची ह्याच नव्हतं काय ते मातायला
स्वप्नाला सांग.
सूर्यफूल होतं, आम्ही तोडून घेतलं आणि अजून एक आता आम्ही घेतो, कारण की सूर्यफूल एक नसतं घ्यायचं म्हणून. या इकडे, इकडे घेऊया अजून एक. ते बघा ते बघता येते.
काय नाही काय नाही, जाऊ द्या जावा.
घेऊ
या काय.
दाखवलं ना सूर्यफूल इकडे. अगं हे नाही चांगले ग.
अगं मी तुटली, मी पडली, <laughs> मी तुटली.
आणि हे बघा, हे एकदम छोटे जस्ट येत आहे ते उगून आणि हे पूर्णवालं सूर्यफूल आहे. चलो.
चलो बंद कर.
इथे बघा, बांबू जे आम्हाला खूप जास्त आवडतात ते इथे आम्हाला फायनली गावाला भेटले आणि आम्ही हे पूर्ण पॅकेट घेणार आहे आता खायला.
आणि मी खाणार आहे ते.
आम्हाला हे खूप आवडतात बांबू.
माझी टोपी घाबरत नाही, पण त्या ह्याच्यात ठेवली होती निळ्या निळ्या पिशवीत.
इकडे बघा पप्पा, ती काढा ते.
आता काय आज नाही बाई, थंडी वाजती.
इकडे बघा ना.
काढा ते थंडी वाजती ना, काढा ते म्हणजे काय
शी बाबा.
शरीर महत्वाचं आहे का?
बोला.
हॅलो गाईस, माझे नाव वीरा विनोद कुमार कसबे. बघा, आम्ही आता शेकोटी करतोय आणि आज तर हे आमचं हे घर आणि आमचा ही बंगला आणि बंगला म्हणते
बाप.
आमच्या
ही ब- मंडप आणि आमच्या दीदीचं लग्न आहे आणि आज आम्ही शेकोटी करतोय म्हणजे
आमच्या दीदीचं लग्न आहे.
आणि डान्स डान्स.
आईचा बर्थडे आणि आज तर.
ए तिचं केसात गेले मम्मी.
नाही नाही नाही.
बापरे. घाबरले. सरू नवरी नटरी करून नटरी.
आता आता पहिल्यापासून पहिल्यापासून आमदलं आमद दगड उघड ना, पहिल्यापासून म्हण
थांब, आमोदला दाखव, आमोदला. इकडे दगडावर उभी राहा, इकडे इथं उभी राहा, इथे.
अगं तिला असं.
पहिल्यापासून.